परितेवाडी ते ग्लोबल टीचर अवॉर्ड पर्यंतचा कसा आहे दिसले गुरुजींचा हा थक्क करणारा प्रवास, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. एका जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक रणजीतसिंग दिसले सरांच्या दैदिप्यमान यशाचा प्रवास आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. टेक्नॉलॉजीचं अद्भुत रसायन असलेले दिसले गुरुजी या ग्लोबल टीचर अवॉर्ड पर्यंत कसे पोहोचले, चला तर मग मित्रांनो जाणून घेऊया आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ खूप नॉलेजेबल आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. युनेस्को आणि लंडन येथील वार्की फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने दिल्या जाणाऱ्या सात कोटी रुपयांच्या ग्लोबल टीचर पुरस्कारासाठी सोलापूर जिल्ह्यातील रणजीतसिंग दिसले या जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकाच्या नावाची घोषणा अभिनेते स्टीफन फ्राय यांनी केली. आणि अतिशय सामान्यातल्या सामान्य कुटुंबातील या मराठमोळ्या शिक्षकाने आपल्या आई-वडिलांना मिठीच मारली. फक्त सोलापूर जिल्हाच नाही तर महाराष्ट्र राज्य आणि भारत देशाचेही नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर झळकविणाऱ्या दिसले गुरुजींचा इथपर्यंतचा प्रवासही तितकाच खडतर आहे. शून्यातून जग निर्माण करणे काय असते याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे दिसले गुरुजी. विद्येचे मंदिर बनविताना त्यांनी फक्त विद्यार्थीच घडविले असे नाही, तर शिक्षण क्षेत्रात त्यांनी केलेल्या क्रांतिकारक बदलांची दखल राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील शिक्षणतज्ज्ञांना घेणे भाग पडले. त्यांच्या या अतिशय खडतर पण आश्वासक वाटचालीविषयी आणि त्यांच्या अभिनव उपक्रमांविषयी आपण थोडंसं जाणून घेऊया. बार्शी तालुक्यातील साकत हे एक छोटेसे गाव. याच गावातील रणजीतसिंग दिसले नावाचा एक युवक दोन हजार नऊ साली माढा तालुक्यातील परितेवाडी येथे प्राथमिक शिक्षक म्हणून रुजू झाला. नोकरी मिळाल्याच्या आनंदात हा नवनियुक्त गुरुजी शाळेवर हजर होण्यासाठी गेला खरा, पण शाळेची अवस्था पाहून काही क्षणात त्यांचा आनंद कुठल्या कुठे पळून गेला. कारण उद्याच्या भारताची पिढी घडविताना विद्यार्थीरूपी मातीच्या गोळ्याला आकार देण्याचे स्वप्न घेऊन आलेल्या रणजीतसिंग दिसले यांनी शाळेची पडझड आणि दुरवस्था पाहून त्यांना खूप वाईट वाटले. या अवस्थेतही त्यांनी स्वतःला लगेच सावरले आणि प्राप्त परिस्थितीतही झोकून देऊन काम करण्याचा निश्चय केला. आपल्या मुलांनी शाळेत गेले पाहिजे आणि शिक्षण घेऊन उत्तम नागरिक बनावे या विचाराचा तेथील पालकांमध्ये लवलेशही नव्हता. म्हणून त्यांनी प्रथम पालकांचे प्रबोधन केले, पण तरीही मुले शेतातील कामावर गुरांच्या मागेच जात असत. तेव्हा रणजीतसिंग दिसले यांनी मुलांना घरी जाऊन तर कधी वेळप्रसंगी अगदी शेतात जाऊनही गाडीवर बसवून शाळेत आणले.
पण मुलांना शाळेत आनंद वाटला पाहिजे म्हणून पहिले सहा महिने त्यांनी पुस्तकाला साधा हातही लावला नाही. आपल्या मोबाईल व लॅपटॉपच्या साहाय्याने त्यांनी मुलांना गाणी, गोष्टी, कार्टून यामध्ये रमवून ठेवले. त्यामुळे मुलांमध्ये हळूहळू शाळेची गोडी निर्माण होऊ लागली. ज्या शाळेची एवढी दुरावस्था होती त्या शाळेमध्ये तब्बल आठ महिन्यानंतर वर्ग भरण्यास सुरुवात झाली. रणजीतसिंग दिसले यांच्या मार्गदर्शनामुळे आता हळूहळू पालकांना शाळेचे महत्त्व पटू लागले होते. जगातील अशांत देशांसाठी पीस आर्मी कशी तयार केली? जगातील आठ देशांमध्ये अशांतता नांदत असून देशातील शांततेवर त्या त्या देशाचा विकास अवलंबून असतो, हे लक्षात घेऊन रणजीतसिंग दिसले या साध्या प्राथमिक शिक्षकाने या आठ देशांचा अभ्यास करून तेथील नागरिकांना नेमके काय वाटते हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तेव्हा त्यांना एक भयानक पण आश्वासक असे वास्तव लक्षात आले. Bharat, Pakistan, Iran, Iraq, Israel, Palestine आणि अमेरिका, उत्तर कोरिया या आठ देशांमध्ये कायम अशांतता व एकमेकांच्या विरोधात माथी भडकविण्याचे काम संधीसाधू व्यक्ती व गटांकडून होत असल्याचे त्यांच्या लक्षात आले. या पार्श्वभूमीवर रणजीतसिंग दिसले सरांनी let's crop the border हा प्रोजेक्ट राबविला आहे. या अंतर्गत त्यांनी या देशातील तब्बल पाच हजार विद्यार्थ्यांची पीस आर्मी तयार केली आहे. या देशामध्ये ज्या ज्यावेळी तणाव निर्माण होईल त्या त्यावेळी हे विद्यार्थी एकमेकांशी संपर्क साधून त्या त्या देशातील जनजीवनाविषयी व सर्वसामान्य लोकांच्या भावनांविषयी जाणून घेतात आणि प्रसारमाध्यमातून येणाऱ्या खोट्या बातम्यांचा पर्दाफाश करतात. अगदी अलीकडेच पुलवामा येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतरही भारत आणि पाकिस्तानमधील विद्यार्थ्यांनी एकमेकांशी चर्चा करून दोन्ही देशांतील जनभावना जाणून घेतल्या. तेव्हा वास्तव काही वेगळेच आणि प्रसारमाध्यमातून काही वेगळेच जनतेसमोर आणले जात असल्याचे निरीक्षणही त्यांनी नोंदविले. भारतीय शिक्षण पद्धतीत तंत्रज्ञानाचा वापर वाढला पाहिजे. परदेशातील शिक्षण पद्धती जाणून घेताना भारतीय शिक्षण पद्धतीचा तुलनात्मक अभ्यास करता भारतात प्रचंड लोकसंख्या हा मुख्य अडसर असल्याचे लक्षात येते. यावरही रणजीतसिंग दिसले यांनी विचार केलेला आहे. परदेशात अठरा ते वीस विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक असे प्रमाण असते, तर भारतात मात्र हेच प्र-, प्रमाण प्रतिशिक्षक पन्नास ते साठ विद्यार्थी एवढे असते. यावर उपाय सुचविताना रणजित रणजीतसिंग दिसले सर म्हणतात, भारतीय अर्थव्यवस्थेचा विचार करता आपल्याकडे परदेशाप्रमाणे शिक्षक नियुक्ती शक्य नाही, पण अध्यापनात तंत्रज्ञानाचा वापर वाढविला पाहिजे. अभ्यासक्रमात तंत्रज्ञानाचा वापर वाढविला तर शिक्षणाची उद्दिष्टे आपण सहज पूर्ण करू शकतो. पण हे करत असतानाही शिक्षण क्षेत्र हे राजकारणापासून अलिप्त असले पाहिजे.
आपल्याकडील नेत्यांना आणि मंत्र्यांना शिक्षण पद्धतीत बदल करण्याचे अधिकार असता कामा नये. शिक्षकांना पूर्ण स्वातंत्र्य असावे. केवळ पाठ्यक्रम पूर्ण करणे एवढे शिक्षकाचे काम नसून उद्दिष्टे पूर्ण करताना त्याला जे काही प्रयोग अथवा उपक्रम राबवायचे आहेत त्यासाठी शिक्षकांना स्वातंत्र्य आणि प्रोत्साहन मिळायलाच हवे. रणजीतसिंग दिसले सरांनी साता समुद्रापलीकडे भारताचा झेंडा कसा रोवला? रणजीतसिंग दिसले सर हे परितेवाडी येथील जिल्हा परिषद शाळेत प्राथमिक शिक्षक आहेत. मागील नऊ वर्षाच्या काळात तंत्रज्ञानामुळे नाविन्यपूर्ण उपक्रम व असामान्य कार्य यामुळे ते जगभरातील सर्वोत्तम पन्नास इनोव्हेटिव्ह शिक्षकांच्या यादीत विराजमान आहेत. जिल्हा परिषदेच्या शिक्षकांचा ग्लोबल चेहरा म्हणून त्यांची जगभरात ओळख झाली आहे. Microsoft, Google, British Council, Flipgrid, Plickers यांसारख्या आंतरराष्ट्रीय संस्थांसोबत ते कार्यरत असून सध्या व्हर्च्युअल फ्लिपट्रिप या आगळ्या वेगळ्या शैक्षणिक प्रयोगाच्या माध्यमातून जगभरातील सत्याऐंशी देशातील तीनशेहून अधिक शाळांतील मुलांना शिकविण्याचे ते काम करतात. गेल्या नऊ वर्षांच्या सेवेत बारा आंतरराष्ट्रीय व सात राष्ट्रीय पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. याशिवाय बारा शैक्षणिक पेटंट त्यांच्या नावावर आहेत. मायक्रोसॉफ्टचे मुख्य कार्यकारी अधिकारी सत्या नाडेला यांनी रणजीतसिंग दिसले यांच्या कार्याचा गौरव करणारी हिट रिफ्रेश ही विशेष चित्रफीत प्रकाशित केली असून असा मान मिळालेले ते जगातील एकमेव शिक्षक आहेत. अवघ्या अठ्ठावीसाव्या वर्षी मायक्रोसॉफ्टची फेलोशिप मिळविणारे सर्वात तरुण प्राथमिक शिक्षक म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. याशिवाय आज तब्बल एकशे चाळीस देशातील बारा हजार शिक्षकांमधून प्रथम मानांकन मिळवून त्यांना सात कोटी रुपयांचा ग्लोबल टीचर पुरस्कार जाहीर झाला आहे. त्यामुळे आजपर्यंत गल्ली ते दिल्ली हा असा प्रवास सर्वांनीच अनुभवला असेल, पण गल्ली ते ग्लोबल असा प्रवास करणारे रणजीतसिंग दिसले हे एकमेवाद्वितीय असावे यात काही शंकाच नाही. मित्रांनो, रणजीतसिंग दिसले सरांचा हा प्रवास नक्कीच तुम्हाला प्रेरणादायी ठरला असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही आमचं Jeevan Ek Rangmanch हे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच मोटिवेशनल व्हिडिओसोबत. तोपर्यंत पाहत रहा, ऐकत रहा Jeevan Ek Rangmanch.